अंधश्रद्धेच्या मगरमिठीतून अजूनही पूर्णपणे सुटका झाली नसल्याचंच पालघरच्या घटनेतून उघड झालंय. मनोर इथे तब्बल 1.5 कोटी रुपये किमतीचं 2 मांडूळ प्रजातीचे दुर्मिळ साप बाळगणाऱ्यांना पालघर स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. या सापाची आंतरराष्ट्रीय बाजारात विक्री होणार होती, पण त्यापूर्वीच या तस्करांचा खेळ खल्लास झाला.
1.5 कोटी रुपयांचे 2 मांडूळ जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची धाडसी कारवाई. मांडूळ सापांची करणीधरणीसाठी विक्री. पालघरमध्ये कुठून आले हे दुर्मिळ साप? राज्यात वन्यजीवांची सुरक्षा धोक्यात. हे दृश्य पहा, पाहिलं? दुतोंडी साप किंवा मांडूळ असं या सापाला म्हटलं जातं. गुप्तधनाच्या लालसेपोटी पालघरमध्ये मांडुळाची तस्करी करण्यात येत होती. अधिकाऱ्यांना याबाबत अधिकृत माहिती मिळाली आणि त्यांनी संबंधितांवर कारवाई केली.
ह्या सापाचा वापर एक अंधश्रद्धेपोटी की वापरतात, याच्यामध्ये जादूटोणा वगैरे करण्यासाठी वापरतात. प्रत्यक्षात पाहिलं गेलं तर त्याचा उपयोग काहीच होत नसतो. लोकांनी याकडं प्रकर्षाने चांगल्या हेतूने पाहणं गरजेचं आहे. हे अंधश्रद्धा वगैरे अशा ह्या सगळ्या गोष्टी विसरून अशा एक वन्यजीवाचा म्हणजे वापर केला जातो, हे चुकीचं आहे.
घटना मनोर इथल्या पोचाडीत घडली आहे. पालघर स्थानिक गुन्हे शाखेनं 1.5 कोटी रुपये किमतीचे 2 मांडूळ प्रजातीचे दुर्मिळ साप बाळगणाऱ्यांना अटक केल्यानं प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय. सुनील पांडुरंग धानवा आणि पवन शंकर भोया अशी अटक केलेल्या दोघा आरोपींची नावं आहेत. पोचाडे इथल्या एका घरात हे दुर्मिळ प्रजातीचे मांडूळ साप त्यांनी ठेवल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा पालघरला मिळाली. माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत पोचाडे इथल्या एका घरात 2 गोणींमध्ये हे दुर्मिळ प्रजातीचे साप आढळून आले. वाईल्ड लाईफ वॉर्डन यांच्या परवानगीशिवाय मांडूळ प्रजातीचे 2 दुर्मिळ साप बाळगल्याप्रकरणी 2 आरोपींना पालघर स्थानिक गुन्हे शाखेनं मंगळवारी रात्री अटक केली.
आणि गुन्हे शाखेतील सर्व अधिकारी आणि कर्मचारी आम्ही मनोर पोलीस ठाणे हद्दीमध्ये सापळा रचला होता. दोन इसम हे दुर्मिळ जातीचे मांडूळ साप विकण्यासाठी आले असता त्यांना मी पकडण्यात आलं. त्यांचा पंचनामा करून त्यांना ताब्यात घेऊन मनोर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेली आहे. त्या गुन्ह्याचा तपास मनोर पोलीस स्टेशन करत आहे.
मांडूळ प्रजातीचे हे साप अत्यंत दुर्मिळ असून या सापांचा उपयोग जादू टोण्यासाठी तसंच औषधं तयार करण्यासाठी केला जातो. हे दोन्ही साप पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून जप्त केलेत. या सापाची लांबी सुमारे 53 इंच आणि वजन 4 किलो असून याची किंमत 1 कोटी 20 लाखांच्या घरात आहे. तसंच दुसऱ्या सापाची लांबी 41 इंच तर वजन 1 किलो असून त्याची किंमत 30 लाख रुपये इतकी आहे. एकूण 1.5 कोटी रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. Mohammad Hussain Khan, TV9 Marathi, Palghar.